सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. जर नवीन तुम्ही कुठली एखादी उपासना, मी सरळ विषय घ्यायला लागले, नवीन जर तुम्ही कुठली उपासना करायला सुरुवात केली, समजा तुमची 1.5 तासाची कायमची उपासना आहे ती तुम्ही करताय, पण काहीतरी कुठले तरी नवीन उपासना तुम्ही आता सुरू केली आहे वगैरे, तर त्यावेळेला ह्या गोष्टी हमखास घडतात. माझ्यासोबत बऱ्याच वेळेला घडलेत आणि मला वाटतं की सगळ्यांसोबत हे घडतच असणार. का तर बघा, आपण एखादी नवीन उपासना करायला लागलो ना तर खूप अडचणी येतात. म्हणजे सुरुवातीला ना नवीन एखादा गुरु आपण करून घेतला, म्हणजे एखाद्या गुरूंचा अनुग्रह घेतला नवीन, तर त्यावेळेला खूप छान चांगले चांगले अनुभव येतात. आणि नंतर थोड्या दिवसांनी असे काही म्हणजे अचानक असे काही प्रॉब्लेम सुरू होतात की असं वाटतंय बाबा आपण एवढं करतोय आणि एवढं व्यवस्थित करायला लागलो आहे आपण सेवा उपासना, आणि हे असं का व्हायला लागलं आहे? आणि मग असं वाटायला लागतं आहे की नको बुवा, हे आपण हे करायला लागलो आहे त्यापासून जास्तच अडचणी यायला लागल्यात आणि आपण हे सोडून देऊया. तर तुम्हाला खरं सांगते, ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही एखादी उपासना सुरुवात केली, भले तुम्ही आता ते मी काल व्हिडिओ टाकला आहे ना, तर तसं तुम्ही 7 दिवसांची आता जर वाचनाची सेवा जरी घेतली असेल, सिद्धारूढ वैभव वाचायला घेतलं असेल, तरीसुद्धा पहिले 2-3 एखादा दिवस व्यवस्थित जाईल आणि 2-3 दिवसानं काहीतरी अडचण, म्हणजे असं वाटेल की नकोच, वाचायलाच नको, जाऊ दे, असं होईल कदाचित. तर तसं करूच नका. जरी अडचण कितीही मोठी अडचण आली असली तरी त्यातनं पण बाहेर त्यांनीच काढतात. पण फक्त ती तो आपल्या परीक्षेचा काळ असतोय की तुझी भक्ती ही आई म्हणतात ना, वाऱ्याच्या झुळकी सरशी जे काडी उडते किंवा गवताची पाती जे जे हे असते पालापाचोळा, तसा जसा उडून जातोय हवेच्या झुळकीसरशी, तशी आपली भक्ती आहे का ह्याची परीक्षा असते ती. तर ज्या वेळेला नवीन आपण अनुग्रह घेतलेला असतोय किंवा नवीन एखादी सेवा सुरू केलेली असते, भले आपण आईंच्या मार्गात आहे, ही 1.5 तासाची तुम्ही करताय, आणखी दुसरी कुठली तरी एखादी उपासना आपण करायला घेतली तर त्यावेळी ह्या गोष्टी हमखास होतात. नवीन नवीन कुठली तरी उपासना करायला सुरुवात केली की पहिले एक थोडे दिवस जरा चांगले वाटतात किंवा एखाद्या गुरूंचं सुरुवातीला सुरुवातीला खूप छान वाटायला लागते आणि आपण थोडे दिवस केलं की एक 2-4 महिन्यानंतर एकदम अडचणी यायला लागतात आणि आपण मग मधनंच काय करून इतकं उपयोग आहे, इतकं करायला लागलो आहे आपण आणि काय करून उपयोग आहे म्हणून आपण मग सोडून देतो आहे. तर सोडलं तर तिथंच संपलं, तो म्हणजे आपण परत हे झालो, मागं गेलो, तसंच तग धरून राहायचं. मी तुम्हाला खरं सांगते, ह्या गोष्टी घडलेल्या आहेत माझ्यासोबत. जर नवीन उपासना आपण एखादी स्टार्ट केली ना तर कितीही मोठी अडचण येऊ दे, कितीही मोठी अडचण येऊ दे, त्यातनं पण त्यांनीच बाहेर काढतात. पण ती अडचण फक्त आपल्या परीक्षेचा काळ असतोय. त्यावेळी अजिबात उपासना सोडायची नाही किंवा आपण जे नवीन काहीतरी उपासनेचा घाट घातलाय तो मध्येच थांबवायचा नाही. काही होऊ दे, काहीही होऊ दे, ती उपासना मध्ये थांबवायची नाही. एक वर्षभर तुम्ही कंटिन्यू बघा, एखादी उपासना केली ना तर तुम्ही जी अपेक्षा केली असेल ना त्या अपेक्षेच्या चौपटीनं तुम्हाला मिळणार. हे खरंच आहे, 100 नव्हे 101% खरं आहे. का तर मी स्वतः हे अनुभव घेतलेले आहेत. एक एक वेळेला मी एखादी नवीन उपासना करायला लागल्यावर मला असं वाटायचं की बापरे का. आणि आत्ता मी जे सांगते ना की ह्याच्यामध्ये ही उपासना करा, हे त्या ह्याच्यामध्ये ही उपासना करा, हे स्वतः मी आधी केलेलं आहे आणि मला खरंच खूप भारी अनुभव आलेले आहेत आणि म्हणून मी हे शेअर करत असते प्रत्येक वेळेला. आणि मला वाटतंय की हे प्रत्येकाने म्हणजे मी शेअर करते नाही, आई माझ्याकडून ते शेअर करून घेतात. तो कृष्ण बसलाय ना तो सगळं मला बोलायला लावतोय आणि मी नाही आहे हे करत, का तर माझ्यासारखंच आणि कुणाचं तरी चांगलं व्हावं अशी त्याची इच्छा आहे. तेवढं करण्याची माझी लायकी नाही आहे, तो ते करून घेतोय. तर ही जी गोष्ट आहे ना ही मला खरंच आता अचानक वाटलं की शेअर करावी. म्हणजे अचानक वाटलं म्हणजे कालच तो व्हिडिओ केलेला आहे, पण तो कधी पोस्ट होईल मला माहिती नाही. म्हणजे हा व्हिडिओ खरं तर ह्याच्या शुक्रवारी पोस्ट करायला, म्हणजे मी पोस्ट करत नाही आहे, तयार करायला लागलेला आहे. तर हा कधी पोस्ट होईल मला माहीत नाही. पण हे आहे की शुक्रवारी मी 2 व्हिडिओ म्हणजे तयार केलेले आहेत. हा कदाचित शनिवारी येईल, पण कधी येईल माहीत नाही. तर तुम्हाला सांगते मी, उपासना कुठलीही आत्ता सुरू करत असाल ना तर तुम्ही ही गोष्ट मात्र करा की उपासना सुरू केल्यावर मला माहिती आहे 101% अडचणी येतात आणि येणारच. तो परीक्षेचा काळ आहे, तर त्यातनं आपल्याला पासआउट होऊन निघायचं आहे, आपल्याला फेल व्हायचं नाही आहे. त्यामुळे कितीही मोठी अडचण येऊ दे, कितीही मोठी अडचण येऊ दे, उपासनेत खंड पडू देऊ नका. जे ठरवलं आहे ना, ज्या वेळेत ठरवलं आहे, जे ठरवलं आहे ते करायचं म्हणजे करायचंच. का तर मध्ये अर्धं सोडलं ना तर तोटा आपलाच आहे. आणि कितीही अडचण आली तरी त्यांच्या पायावर माथा ठेवायचा आणि परत सुरुवात करायची उपासनेला. तुम्ही किती जरी अडचण आली तर तुम्ही तारायला आहे. हे एक मनाशी आपण घट्टच पकडून ठेवायचं आणि ते तारतातच आणि ते त्यातनं बाहेर काढतातच. फक्त ती म्हणजे ह्या गोष्टीसाठी ती पण गोष्ट असू शकता की आपले गुरु आपली परीक्षा घेत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अवतीभोवती जी निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटीसुद्धा आपल्याला आपल्याकडून चांगल्या गोष्टी होऊ देत नसतात. बघा, आपल्याला बऱ्याच वेळेला वाटतं हे आपण छानपैकी करावं, ते आपण छानपैकी, पण एखादी चांगली गोष्ट करताना आपल्याकडून ते लवकर होत नाही. का तर काही वेळेला आपल्या अवतीभोवतीची निगेटिव्हिटी पण तेवढी पॉवरफुल असतात की आपल्याकडून चांगल्या गोष्टी घडत नाहीत. तर तुम्हाला मी तीच गोष्ट सांगायची आहे. जर तुम्ही आता काही नवीन उपासनेला सुरुवात केला असेल, आता महाशिवरात्री आहे त्यानिमित्तानं आपण नवीन उपासनेला वगैरे सुरुवात करतोय, तर उपासनेत खंड पडू देऊ नका, ती कंटिन्यू सेवा करा. आपली 7 दिवसाच्या तुम्ही वाचनाची सिद्धारूढ वैभव समजा वाचायला घेतला असेल तर कितीही 7 दिवसात अडचणी आले तरीसुद्धा त्यानेच त्यातनं बाहेर काढणार. अजिबात तुम्ही डगमगू नका. जे ठरवले, ज्या वेळेत ठरवले त्या वेळेतच करा. भजनाच्या वेळा सोडून करा. मी प्रत्येक वेळेला हे सांगते, भजनाच्या वेळा सोडून करा. मंदिरात भजन चालू असताना घरी करू नका. मंदिरात 4 टायमाची उपासना चालू आहे आता, तर ती वेळा सोडून करा. आणि सगळ्यांकडून खूप छान सेवा घडू दे ही आईंच्या चरणी, कृष्णाच्या चरणी प्रार्थना आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. श्री सिद्धारूढ स्वामी महाराज की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.